महाराज हे महामंडळ नेमण्याचं कारण काय की या हा या संस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात गडबड चालायची आणि म्हणून शासनाने एक महामंडळ नेमलं आणि त्या सगळ्या याच्यातली कारण त्याची एक समिती त्यावेळेस आपण तयार केलेली होती ही गोष्ट खरी असेल ही समितीचा अजूनही तुम्हाला अहवाल सादर झालेला नाही त्याची माहिती सुद्धा अजूनपर्यंत आपल्याला मिळाली नाही त्या समितीचा नेमका अहवाल काय आणि त्याच्यातल्या काय तुट्या त्यांनी समितीने काढलेल्या होत्या त्या आपण सांगितलं पाहिजे या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी सर्जिकल साहित्य रसायने उपक्रमे इत्यादी बाबीचं खरेदीसाठी उपलब्ध करून दिलं आहे कारण की औषध हे तर महत्वाचं अध्यक्ष महाराज पण ऑपरेशन ज्या होतात त्या ऑपरेशन मध्ये सुद्धा साहित्य जे खरेदीचे असतात सर्जिकल साहित्य म्हणजे रसायने वगैरे हे सगळे अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज रुग्णांना त्या ठिकाणी ते तुमच्या हॉस्पिटल त्या रुग्णांना सांगतात की तुम्ही घेऊन आणा आमच्याजवळ सामान नाही आहे अनेक लोक मृत्यूमुखी पडतात लोकांच्या जीवाशी खेळायचा अधिकार तुम्हाला दिलेला नाही प्रश्न हे प्रश्न झाला प्रश्नावरच आहे देश महाराज हा महत्वाचा गंभीर प्रश्न आहे गंभीर प्रश्न आहे भाषण नाही अरे जनतेच्या प्रश्नाबद्दल तुम्हाला गंभीरता नसेल तर मला काय करायचं ना मी बसून जातो तर तुम्हीच करा कारभार तुम्हाला लोणीकर साहेब तुम्ही सिनियर सदस्य आहात जनतेचा प्रश्न आहे सगळीकडेच येतं आपल्याला सगळ्यांनाच भोगावं लागतं आपल्याला ला। आपल्याकडे लोक सगळे आपल्याकडेच येतात चुम्हाला प्रश्न घ्या माझा प्रश्न एवढाच आहे की तेवीस टक्के खरेदी आपण का केली त्याचं उत्तर दिलं पाहिजे समितीचा अहवाल काय आलेला होता या भ्रष्टाचारामधला तो आपण सांगितला पाहिजे आणि आता महाराष्ट्रामध्ये कुठल्याही हॉस्पिटल्स मध्ये औषधी पुरवठा तुम्ही सांगता मला रेकॉर्डवर नेहमी येतं सरकार कोणाचे असो ते म्हणले आमच्या जो औषध मुबलक आहे पण हॉस्पिटलमध्ये गेलं तर ते मिळत नाही आणि म्हणून या सगळ्या गोष्टी अद्यावत करण्यासाठी शासनाच्या उपाययोजना हो सांग अध्यक्ष महोदय अशीच मी सांगितलं की हा तेवीस टक्केच पुरवठा झाल्यामुळं आपण वस्तू प्राधिकरण नेमलं हे आपण काम काढून घेतलं मी सन्मान्य सदस्य नाना पटला विनंती करेन की त्यानंतर आपण वस्तू प्राधिकरण केलं त्याची समिती जी ते म्हणतायत त्याचा काय अहवाल माझ्याकडे आहे मला मला मिळाला तर मी लाऊट ठेवीन कारण त्याची माहिती माझ्याजवळ आज नाही परंतु मी एक सांगतो नाना पटोलेंची एक समिती सदस्य समिती नेमू आणि त्यांनी वैद्यकीय महाविद्यालयाच्या सगळ्या हॉस्पिटलमध्ये जावं आणि कुठल्या हॉस्पिटलमध्ये औषध नाही दाखवावं ते सांगतील ते मी ऐकायला आहे